शिक्षक सेनेचं न्याय्य मागण्यांसाठी राज्यव्यापी आंदोलन. शासनाच्या अन्यायकारक निर्णयांचा जाहीर निषेध. जिल्हाधिकारी आणि शिक्षणाधिकारी कार्यालयासमोर जोरदार निदर्शने. शिक्षणाविषयी अनास्था असणाऱ्या महाराष्ट्र शासनाने आतापर्यंत अनेक अन्यायकारक निर्णय घेऊन शिक्षकांना वेठीस धरलं आहे. शासनाच्या या भूमिकेमुळे पूर्ण शिक्षण व्यवस्थाच उद्ध्वस्त होण्याच्या मार्गावर असल्याने शिक्षक आणि शिक्षण वाचविण्यासाठी शिक्षक सेनेचे प्रांताध्यक्ष तथा शिक्षक आमदार ज.मो. अभ्यंकर यांच्या नेतृत्वाखाली आज संपूर्ण महाराष्ट्रात आंदोलनं करण्यात आली. आज ठाणे जिल्हा शिक्षक सेनेच्या वतीनं जिल्हाधिकारी कार्यालयास निवेदन देण्यात आलं, तर शिक्षणाधिकारी कार्यालयासमोर न्याय हक्कांच्या मागण्यांसाठी घोषणा देत शिक्षणाधिकारी ललिता दहितुले यांनाही निवेदन देण्यात आलं.
अनेक वर्षांपासून अन्यायकारक असे GR निघत आलेत आणि त्यामुळे अनेक प्रलंबित अशा मागण्या या सरकारकडे आहेत आणि त्याच्यात त्या शिक्षकांवर खूप मोठ्या प्रमाणात अन्याय होत आहे. अनेक समस्या आहेत, त्यामध्ये जुनी पेन्शन योजना ही लागू करावी, त्याचबरोबर निवड श्रेणी जी आहे ती सरसकट सगळ्यांना 24 वर्षांनी मिळावी, त्याचबरोबर अंतर्गत जिल्ह्यांचा प्रश्न असोत प्राथमिक शिक्षकांचे किंवा जे काही प्रलंबित अशा मागण्या आहेत त्यासाठी आम्ही आता जिल्हाधिकारी कार्यालय इथे सुद्धा निवेदन दिलेलं आहे आणि इथं शिक्षणाधिकारी यांना जमो अभ्यंकर साहेबांनी राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदेसाहेब व शिक्षणमंत्री दीपकजी केसरकर साहेब यांना निवेदन दिलेलं आहे. त्याच्या प्रती आम्ही इथं शिक्षणाधिकारी दहितुले मॅडम यांना देण्यासाठी इथे आज उपस्थित आहोत.
खरं तर सर्वात महत्त्वाची मागणी म्हणजे जुनी पेन्शन. जुनी पेन्शन योजना मिळालीच पाहिजे. त्याचं कारण ज्यावेळी शिक्षक किंवा सरकारी कर्मचारी सेवानिवृत्त होतो आणि त्याच्यानंतर जर त्यांचा उदरनिर्वाह करायचा असेल तर पेन्शनची अत्यावश्यक गरज आहे.
अशाच विविध 20 ते 25 आमच्या मागण्या आहेत. त्यातील मुख्यालयात शिक्षकांना जी अट आहे ती रद्द झालीच पाहिजे. असे अनेक शासनाने जे GR काढलेले आहेत ते रद्द झालेच पाहिजेत. तसेच अशैक्षणिक कामे शिक्षकांना दिली गेली नाही पाहिजेत, हे सुद्धा प्रमुख मागणी आहे.
खरं म्हणजे आम्हाला शिकवू द्या ही आर्त आरोळी आज शिक्षक संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मारतायत. ऑनलाईन कामांचा भडीमार, अशैक्षणिक कामे आणि या सगळ्यातून दिवसाच्या ज्या 8 तासिका 9 तासिका आहेत त्यातली एक तासिका सुद्धा विद्या बिचाऱ्या लेकरांना, बिचाऱ्या मुलांना, बिचाऱ्या बालकांना शिकवण्यासाठी शिक्षकांच्याकडे वेळ हे प्रशासन देत नाही. अनेक समस्या आहेत, शिक्षकांच्या समस्या दूर राहिल्या. सर्वात अगोदर आम्ही दुर्दैवाची गोष्ट आहे ही की आम्हाला सांगायला लागतं या प्रशासनाला की आम्हाला या मुलांना शिकू द्या, त्या शिकवण्यासाठी आम्हाला थोडासा वेळ द्या. अहो, संध्याकाळी 8 वाजता परिपत्रक येत आहे, सकाळी 7 वाजता माहिती मागितली जाते, सकाळी 7 वाजता परिपत्रक येत आहे, परत 8-10 वाजता माहिती मागितली जाते. काय प्रकार आहे? कोणत्याही सुविधा नाही, शाळेमध्ये लाईट नाही तो आमच्या, इंटरनेटची सुविधा नाही, लॅपटॉप नाही, कम्प्युटर नाही, डेटा एंट्री ऑपरेटर नाही. कोणी करायची काम? शिक्षकांनी करायची? शाळा सोडून करायची? विद्यार्थ्यांना सोडून करायची? काय चाललंय काय? याची व्यवस्था पाहिजे काहीतरी. कोणतीही व्यवस्था न करता केवळ शिक्षकांना कामाला झोपलं जातंय आणि जाणीवपूर्वक हे षडयंत्र आहे की काय असं वाटायला लागलंय. आणि एकावर एक एक कोणता सप्ताह येतो, कोणता पंधरवडा येतोय, कोणता मासिक महिन्याचा एखादा उपक्रम येतोय, कोणती तरी एखादी संस्था महाराष्ट्रातली आहे, काहीतरी एखादा उपक्रम संपूर्ण राज्यात राबवायला सांगितलं जात आहे, आज प्रशासनाच्या स्वाधीन केलं जात आहे, प्रशासन घरगड्यासारखं या शिक्षकांना राबवत आहे. आणि याच्यामध्ये सगळ्यात जास्त नुकसान कोणाचं होत असेल तर ते आमच्या चिमुकल्या बालकांचं होतंय. हे सगळं करत असताना तहसीलदार आम्हाला सोडत नाही, तिकडे ग्रामविकास आम्हाला सोडत नाही, सामान्य प्रशासन सोडत नाही, आरोग्य विभाग सोडत नाही. म्हणजे मुलांना लस द्यायची असेल प्राथमिक शिक्षक, कोणत्याही काही जंतांच्या गोळ्या द्यायच्या असतील प्राथमिक शिक्षक, BLO मतदारांची नोंदणी करायची असेल प्राथमिक शिक्षक. काय काय करायचं प्राथमिक शिक्षकांनी? शिक्षकांचं काम काय आहे?
सगळ्या प्राथमिक आणि माध्यमिक शिक्षकांना अक्षरशः वेठीस धरलंय प्रशासनाने.
ज्या आमच्या शिक्षकांच्या समस्या आहेत, ज्या आमच्या शाळेच्या समस्या आहेत, ज्या आम्ही मुलांना चांगल्या प्रकारे शिक्षण देऊ शकत नाही, कारण आमच्यावरती विनाकारण अशैक्षणिक कामे लादली जातात. सरांनी आत्ताच सांगितलं की आम्हाला शाळेत गेल्या गेल्या पहिल्यांदा शिक्षकांची उपस्थिती ऑनलाईन भरा, मुलांची उपस्थिती ऑनलाईन भरा, मुलं आज किती मुलं उपस्थित आहेत, किती मुलांनी खिचडी खाल्ली आणि त्या खिचडीचा हिशोब मिलीग्राम मध्ये आम्हाला द्यावा लागतो. तर आम्ही आमच्या मुलांना काय भविष्यामध्ये त्यांना आम्ही बनवू आणि आम्ही शिक्षक म्हणून त्यांच्यासमोर जात असताना खरोखर खरोखर आम्हाला स्वतःची लाज वाटू लागले. आम्ही शिक्षक आहोत, आमच्या हाताखालून कलेक्टर म्हणतात, आमच्या हाताखालून तहसीलदार म्हणतात आणि आज आमच्यावरती ही इतकी वाईट वेळ आले की जे आम्हाला प्रत्येक समस्यांना सामोरं जावं लागतंय.
मित्र हो, प्रश्न अनेक आहेत आणि आ वासून उभे आहेत. शिक्षकांवर होणारे जे अन्याय आहेत त्यामध्ये जर आपण पाहिलं की जिल्हा परिषद शाळेमध्ये शाळेला अनुदान मिळत नाही, त्यामुळे त्या शाळेची कौलं वगैरे उडून गेलेली असतात आणि मुलं अक्षरशः पाण्यामध्ये बसतात. ही एक शोकांतिका आपल्या समोर उभी आहे. त्याचबरोबर शिक्षकांना जी जुनी पेन्शन लागू केली होती ती बंद केली गेली आणि त्यामुळे जे शिक्षक आहेत की जे 58 वर्षानंतर रिटायर होत असतात, त्यानंतर पुढे काय हा प्रश्न त्यांच्या पुढे उभा राहतो.
हे खऱ्या अर्थाने जन आंदोलन विद्यार्थी हितासाठी आहे. आज शासन खऱ्या अर्थाने विद्यार्थ्यांना कसं शिकवता येऊ नये यासाठी शिक्षकांवर ज्या पद्धतीने विविध कामांचा हा भडीमार केला जात आहे, रात्री अपरात्री विविध प्रकारची ऑनलाईन माहिती मागितली जात आहे आणि शिक्षकाला सातत्याने वेगवेगळ्या कामात गुंतवून ठेवून विद्यार्थ्याला जे काही शिकवण्याचं काम आहे त्याचं जे काही अध्ययन व्हायला पाहिजे ते होण्यापासून खूप मोठ्या प्रमाणात हे षडयंत्र सुरू आहे. याचा आम्ही धिक्कार करतो. जे आमचे बांधव आहेत ते पेन्शनच्या प्रतीक्षेत आहेत, ती पेन्शन सुद्धा सरकार नाकारतंय. त्या पेन्शनवर आमचा सगळ्यांचा मूलभूत हक्क आहे, ती पेन्शन सुद्धा आमच्या बांधवांना मिळाली पाहिजे यासाठी आम्ही हे आंदोलन करत आहोत. आणि इथला जो काही शासकीय कर्मचारीच नव्हे तर अशासकीयमध्ये जे जे शिक्षण क्षेत्रामध्ये खाजगी क्षेत्रात काम करतायत, विविध शाळा संस्था कॉलेजमध्ये काम करतायत, त्यांना सुद्धा पेन्शन मिळाली पाहिजे या विचाराशी आम्ही ठाम आहोत.
यावेळी राज्य समन्वयक नितीन चौधरी, राज्य सहसचिव मारुती पडळकर, कोकण कार्याध्यक्ष विलास आंग्रे, कोकण महिला संघटक शोभा गरांडे, ठाणे जिल्हा शहर अध्यक्ष भगवान गावडे, ठाणे जिल्हा ग्रामीण अध्यक्ष कुलदीप पाटील, सचिव दिलीप चौधरी, कार्याध्यक्ष प्रकाश फळडे, महेंद्र गायकर, गोरख गोसावी, राजेंद्र पवार, ठाणे जिल्हा प्राथमिक अध्यक्ष प्रमोद पाटोळे, कार्याध्यक्ष नवनाथ पवार यांच्यासह ठाणे जिल्हा तसेच शहापूर, मुरबाड, कल्याण, भिवंडी, अंबरनाथ या तालुक्यातील प्राथमिक, माध्यमिक आणि उच्च माध्यमिक विभागाचे शिक्षक सेनेचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.